आमदार प्रकाश सोळंके यांनी ओबीसी मेळाव्यात मंत्री छगन भुजबळ आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या टीकेला उत्तर दिलंय. मुंडे यांनी आत्मपरीक्षण करावं, नंतर इतरांना सल्ला द्यावा. मराठा समाजाला सल्ला देण्याची त्यांची किंचितही कुवत नाही, असं आमदार सोळंके यांनी म्हटलंय. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री भुजबळ हे मंत्रिमंडळात आहेत. मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटने घेतलेला हैदराबाद जी आर हा निर्णय त्यांना मान्य नाही. असं असलं तर त्यांनी अधिक नैतिकता म्हणून राजीनामा दिला पाहिजे, असं सोळंके म्हणाले. मराठा आरक्षणाचा प्रश्न गंभीर आहे. समाजाला आरक्षणाची गरज आहे. राज्यभरामध्ये कुणबी मराठा यांना जातीचे दाखले मिळत आहेत. प्रश्न फक्त मराठवाड्याचा होता, तो मुख्यमंत्र्यांनी सोडवला आहे. त्यामुळे आरक्षणाचा प्रश्न सुसह्य झाला आहे. मंत्री भुजबळ हे नैतिकतेच्या गप्पा मारतात, त्यांना तो अधिकार अजिबात नाही. ते मंत्रिमंडळात आहेत तरीही अशी भाषा करतात. मुख्यमंत्री मंडळानं आणि उपसमितीनं याबाबत निर्णय घेतला याचं स्मरण भुजबळ यांना नाही का? मुख्यमंत्र्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर हैदराबाद जी आर अंमलबजावणीचा निर्णय घेतला, तो मुख्यमंत्र्यांनी जाहीर केला. तो मंत्री भुजबळ यांना कसा मान्य होत नाही? मान्य होत नसेल तर तुम्ही ताबडतोब मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. मंत्रिपद सोडल्यावरच मेळावे घ्यावेत, या शब्दात सोळंके यांनी भुजबळ यांना सुनावलं. आमदार धनंजय मुंडे हे कसे निवडून आले हे सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी माझ्या विरोधात दोन ओबीसी उमेदवार दिले होते. नवराई मतदारसंघामध्ये हाच ही प्रयोग झाला. सुरेश धस यांच्या विरोधामध्येही उमेदवार दिले, तरीही नैतिकतेच्या गप्पा मारत आहे. धनंजय मुंडे यांनी मराठा समाजाला शहाणपण शिकवण्याची गरज नाहीये. मराठा समाज हा सुजाण आणि सुशिक्षित आहे. मनोज जरांगे पाटील यांच्यासारखे संघर्षशील नेतृत्व या समाजाकडे आहे. त्यामुळे तुम्ही सल्ला देण्याची आवश्यकता नाही. धनंजय मुंडे हे निष्ठेच्या गप्पा मारतात. आजपर्यंत त्यांनी कोणाशी निष्ठा ठेवली आहे, असा प्रश्न सोळंके यांनी केलाय. या निमित्तानं बीड येथील मंत्री भुजबळ आणि नेत्यांच्या उपस्थित झालेला ओबीसी मेळावा हा नवा राजकीय वादाला कारण ठरलंय. आगामी काळात त्याला कोणतं वळण मिळतं याची उत्सुकता आहे.